सागर शेठ. तर मित्रांनो, आजची जी महाजने मातीबंदर बैलगाडी शर्यत संपन्न झाली त्याच्यामध्ये फायनलमध्ये तृतीय क्रमांक आलेली गाडी आहे. त्याचं नाव काय?
खेडेकर बंधू.
खेडेकर बंधू मुरुड.
वावे.
वावे, वावे म्हणजे वावे मुरुड.
हा, मुरुड मुरुड.
अच्छा, तर प्रथमतः अभिनंदन तुमचं. एक पहिलीच शर्यत आपल्या विभागातील आणि गुलाल प्राप्त झाले, तर काय सांगाल या विजयाबद्दल?
ह्या विजयाबद्दल बोलायचं झालं तर वर्षभराच्या मेहनतीचं हे फळ आहे. सुंदर बैल धावले, सर्वजण तयारीत होते, आपापल्या परीने ज्यांनी त्यांनी गाडी हाकलली, चांगली स्पर्धा झाली आणि आमच्या बैलांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांनी खुश केलं बैलांनी. ह्या मुलांनी खूप मेहनत केली. हाच गाडीचा मालक आहे हा बंटी, आणि हे सगळेच म्हणजे त्याचे सगळे मित्र सहकारी. मी त्याचा मित्र आहे, माझा जवळचा एकदम घरातला मुलगा आहे हा. त्याच्या मेहनतीचं फळ आलंय. गेल्या वर्षीच त्यांनी नवीन जोडी घेतली.
आणि गेल्या कोणाकडून जोडी घेतली ही? म्हणजे बैल तर परिचय आहेत, परंतु कोणाकडून?
ही मुळात जोडी सारसोलीचे पवार, बाळासाहेब पवारांची.
सार पवार यांचे.
त्याच्यानंतर त्यांनी ती पवारांनी धनंजय गुरुवांना विकलेली. गेल्या वर्षी धनंजय गुरुवांनी घेतलेली ती. गुरुवान नाही, झिराड गुरुवांकडून नंतर त्यांनी शुभम खेडेकरनी घेतली.
चौलमध्ये, चौल जिराडमध्ये. गेल्या वर्षी जरा बैल बॅकफुटला होते, म्हणजे गाडी पळत होती पण नंबरला बसत नव्हती, तर थोडीशी निगेटिव्ह चर्चा त्याबद्दल बैलांबद्दल पण झालेली. तर आणि आज बैलांनी चांगला कमबॅक केला, तर काय सांगाल?
नक्कीच ना, आनंदच आहे. होते ती थोडीशी बैल कुठेतरी मागे राहिले की निगेटिव्ह होते, त्याच्यात थोडी मस्ती होती बैलाच्या, त्याप्रमाणे तो बैल थोडंसं कधीतरी असं कुठ्यावर फिरल्यानंतर थांबायचा, हे करायचा. वर्षभर या मुलांनी मेहनत चांगली घेतली, त्याला व्यवस्थित शिक्षण दिलं, ट्रेनिंग दिली आणि आज तो बैल पळाला.
आणि शर्यतीसाठी सराव कधीपासून चालू केलेला?
मला वाटतं गणपती नंतरच सराव चालू केलेला आहे.
सराव तर किनाऱ्यावर असेल ना, समुद्र किनारी?
हो हो हो, नांदगाव बंदरमध्ये सराव असतो.
आणि मग हे माती बंदरचं नियोजन कसं लागलं?
नाही, ते बैल मुळात ते माती बंदराचेच होते, त्यांना ते जास्ती काही एक दोन फेरेच मला वाटतं ते माती बंदरला केले. इथेच त्यांनी स्वतःच्या गाडीतून आणले आणि एक दोन फेरे इथे दिले आणि त्याप्रमाणे चांगला रिझल्ट दिला त्यांनी.
हे बैलांची नावं सांगा एकदा.
एक हा शंभू आणि तो सम्राट.
ह्याला घ्या ना. तर तू ड्रायव्हर बसलेलास, काय सांगशील मग आज अपेक्षेप्रमाणे धावले का बैल?
हा, मी स्वतः ड्रायव्हर. नाही, बैल खूप चांगले धावले आणि मी तर बोलेन की खरंच खूप चांगले बैल धावले.
आणि फिरायला वगैरे कितवा गेला?
नाही, पहिलाच गेलो होतो फिरायला. फिरायला गेल्याच्या नंतर बैल थोडा जरा बुचकला, बुचकला म्हणजे पायाला लागला, त्यामुळे बैल उठला नाही. पण छान, खूप छान गाडी धावली आज.
ओके, मग आजचा विजय कोणाला समर्पित करशील? कोणाची मेहनत कोणाला समर्पित?
आजचा विजय सगळा माझा मित्र परिवार आणि माझे कैलासवासी म्हणजे आजोबा पांडुरंग गोपाल खेडेकर त्यांच्यासाठी.
आजोबा.
आणि याच्या आधी फायनलचा गुलाल तू घेतलेलास की हा पहिलाच गुलाल आहे तुझा?
मी खरं तर फायनलचा गुलाल म्हणजे ह्या जोडीवरच घेतला आहे. म्हणजे पवार साहेब ज्यांच्याकडून मी पहिली जोडी त्यांच्या आणलेली आहे. फर्स्ट टाइम मी त्यांच्या गाडीवर पहिला बदल तेव्हा पण पहिला गुलाल घेतला. आणि हा बैल खरंच माझ्यासाठी खूप लक्की आहे. हा बैल कमसे कम 3-4 वर्षासाठी मी झगडवतो आणि माझा भाईंचा माझ्यावर आशीर्वाद की त्यांच्यामुळे हा बैल मला मिळाला.
अच्छा,
आणि खरंच सांगेन हा बैल खूप माझ्यासाठी तर खूप लक्की आहे, खरंच सांगेन.
म्हणजे तुझ्या नावावर फायनलचा गुलाल आज पहिला मिळाला असेल, तर काय सांगेल, म्हणजे कसं वाटतंय?
हो 100%.
कारण एखादं क्षेत्र म्हटलं तर त्यामध्ये प्रत्येकाला टॉपला जायचं असतं आणि आज तू फायनलमध्ये गेला म्हणजे टॉपला गेला, तर कसं वाटतंय तुला आज?
टॉपला म्हणणार नाही दादा, कारण की मी तर म्हणेन की खरंच ती खूप समाधानी आहे.
तिसऱ्या महिन्या नंबरमध्ये पण खूप समाधानी आहे तो.
कारण फायनलचा गुलाल प्रत्येक बैलगाडीवाल्याला वाटत असतं की मला निदान सेमीफायनल किंवा फायनलचा गुलाल तरी मिळावा आयुष्यामध्ये, जर आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये असू तर. तर आज तुला मिळालं तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
हो नाही, खरंच खूप आनंद आहे मला. माझा मित्र परिवार आहे त्यांचा पण मला आनंद आहे, त्यांची मोलाची साथ आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी नसलो तरी माझा मित्र साहिल पाटील, अंकेश पाटील, आज भरपूर माझे सर्जा सोन्या ग्रुप आहे, हे खूप मला मदत करतात आणि मी नसलो तरी बैलांची निगा राखतात.
ओके, आणि मग यावर्षी काय नियोजन असेल की भाटालाच गाडी पळवणार की समुद्रकिनारी पण गाडी असणार?
नाही, आयोजन नियोजन करा, माझे भाई आहेत, ते बोलतील त्या शब्दावर मी चालणार आणि ते बोलले दोन्ही ठिकाणी धावणार.
दोन्ही ठिकाणी पळवणार, जिथशी योग्य वाटेल त्यांना व्यवस्थित एकदम पण त्यांच्यावर ताण देणार नाही. त्यांचा एक कधीतरी आराम पण दिला पाहिजे, कधीतरी हे पण केलं पाहिजे. त्याप्रमाणे कुठेतरी योग्य ठिकाणी म्हणजे कधी बंदराला कधी भाटाला दोन्ही ठिकाणी धावलं जाणार.
आणि मुळात मी बोलेन तो बैल फायनलचा नाही, तो आत्ताच बैल म्हणजे खरं तर त्याच्या हिशोबामध्ये आलाय, पण तो खरंच आता 100% फायनल धावल ही अपेक्षा आहे, कारण ह्याच्या आधी तो फायनलचा बैल नव्हता.
तांबडा बैल,
भाईंना माहिती आहे, पण भाईंच्या शब्दाने भाईंना माहिती आहे बैल फायनलला धावल आणि त्यांच्या हिशोबाने तो बैल फायनलला काढलेला आहे आणि त्यांची चॉईस आहे ती.
तांबडा बैल, तांबडा बैल ना
हे पण तांबडा बैल, मुळात त्याचं नाव सम्राट आहे.
सम्राट.
हा
तर गेल्या वर्षी त्याची एक व्हिडिओ व्हायरल झालेली, तो खूप तापट होता, म्हणजे मला वाटतं अष्टमी बंदरामध्ये तो पिसाळलेला तेव्हा,
हा बरोबर बरोबर.
आता पिसळलेला आहे का बघा, बघा तुम्ही जाऊन हात धरा, हे करा ते करा, बिंदास
आता शांत आहे. म्हणजे शिकवण पण महत्त्वाची आहे.
व्यवस्थित. त्याला तो थोडा घाबरत होता, पब्लिकला घाबरायचं, त्याच्यामुळे ते व्हायचं.
तर तुमचा संपूर्ण मित्र परिवार आलेला आहे, त्याच्यामध्ये सागर मेस्त्री पण आले आहेत.
हो सागर मिस्त्री आहे. परत नाही दिव्या करून माझे मित्र आले, भूषण
हे शुभमचे वडील आहेत जे खरं मेहनत करतात, पडद्यामागचे खरे हिरो.
दादा
अभिनंदन काका, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल,
ए भूषण दा.
काय एकदम खुश, बैलांनी जाम मस्त मेहनत कर फल दिला म्हणजे लय भारी, लय म्हणजे.
कसं वाटतंय आज?
आणि मुळात हे दिव्या करून माझे मित्र आलेले आहेत, भूषण दादा, हे पण माझे आधारस्तंभ आहे दादा.
Welcome. तर काय सांगाल, एक आमच्याकडली शर्यत कसे वाटलं आयोजन वगैरे?
खूप छान आयोजन होतं, खूप चांगले आयोजन केले. आम्ही पण आयोजन करता त्यापेक्षा खूप पटीने चांगलं होतं. आणि बैल हो झालं, 2 वेळा झालं.
दिव्यागारला गेल्या वर्षी 2 वेळा शर्यत झाली मला वाटते, आणि आमच्याकडल्या गाड्या तिथे आलेल्या, तर आमची अपेक्षा आहे की तुमच्याकडल्या गाड्या सुद्धा आपल्याकडे याव्या
हो आलं दोन. हो नक्कीच, प्रयत्नशील राहू, नक्कीच येतील गाड्या.
आणि या वर्षी सुद्धा दोन वेळा तुम्ही ठेवा, हे आमच्याकडून तुम्हाला
हो हो हो
आणि आम्ही तिकडे येऊ नक्कीच.
शुभेच्छा.
हो हो.
तर सागर 2 मिनिटे, सागर शेठ, सागर मेस्त्री यांची गाडी सुद्धा कंटिन्यू सेमीफायनलमध्ये असते. तर काय सांगेल आजच्या विजयावर? तुमच्या मुरुडमध्ये एक फायनलचं बक्षीस गेलेलं आहे आजच्या शर्यतीचं.
बोलण्याचं महत्त्व म्हणजे काय, शिवमला मुलापासून बैलगाडीची आवड आहे. त्याचं स्वप्न होतं की मी गाडी घेईन, मला हाकलायची फायनल, मला तो बोलायचा आणि आज त्यांनी सिद्ध करून दिला आहे. मला अभिमान आहे त्याचा. आमच्या गावाचं नाव.
खरं तर त्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंद अश्रू दिसत आहेत. तर तुला सुद्धा येणाऱ्या हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढे सुद्धा असाच नंबर पात्र हो फायनलमध्ये.
Thank you thank you thank you,
तुझी सुद्धा काही अपेक्षा असेल ती पूर्ण हो बैलगाडी क्षेत्रामधील.
100%
आणि संपूर्ण तुमच्या ग्रुपला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि बोला नाद एकच. Thank you.
thank you.